नमस्कार दादा.
नमस्कार.
मला तुमचं पूर्ण नाव, गाव, तालुका आणि जिल्हा सांगा.
मंदार विठ्ठल वराडी, राहणार गोळेगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
हां, तर दादा आज आपण आपल्या या शेवंतीच्या प्लॉटमध्ये आले, बरोबर?
हां.
तर मला सांगा दादा, ही जी शेवंती ही व्हरायटी कोणती आहे शेवंतीची?
हे पलपल.
पर्पल व्हरायटी, बरोबर?
हां.
तर शेवंती या पिकासाठी तुम्ही यावर्षी थोडासा बदल करून आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याच्यामध्ये कृषी power, Godavari, silicon, PDM potash, प्रोम आणि कृषी मॅक्स हे तुम्ही काय केलेले आहे, ज्या प्रेडला आपण हे भर मारतो शेवंतीला त्या प्रेडला तुम्ही ती खाली टाकलेली, बरोबर?
हां. हां, बेडमध्ये.
बेडमध्ये भरलेली.
हां.
हां, तर मला एक सांगा, ज्या प्रेडला तुम्ही आपली ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं शेवंती या पिकासाठी वापरली तर दादा तुम्हाला याचे काय काय रिझल्ट जाणवले?
ते फुटवे, परत फुलाची साईज पण मोठी आहे, पानं पण रुंद आहेत.
हां, हां, बरोबर. आता जर प्रत्यक्षात जर पाहिलं ना दादा, तर खालून आहे ना खोडातून एकदम जबरदस्त असा फुटवा आहे झाडाला, बरोबर?
हां. हां.
आणि पानाची जर साईज बघितली तर पानं एकदम चमक आणि क्वालिटी पानामध्ये, बरोबर?
हां हां.
म्हणजे आता प्रत्यक्षात पाना फुटवे निघायला पण सुरुवात झालेली आहे आणि चांगल्या प्रकारे फुटवे पण आहेत आधी, बरोबर?
हां हां हां.
तर साधारणतः तुम्ही कोणकोणत्या पिकासाठी याचा वापर केला म्हणजे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतांचा?
हे पलपलसाठीच केला नाही.
पर्पलसाठीच वापरलेली, बरोबर?
हां, पलपलसाठी.
तर तुम्हाला ही माहिती कुठून भेटली खतांची आपली?
हे तुमच्या एक एकूण भेटले, ते आपला मित्र आहे एक, त्याच्याकडून.
हां, मग त्यांनी स्वतः वापरलेली, त्यांचा रिझल्ट तुम्ही पाहिला आणि त्याच्यानंतर तुम्ही वापरलेले, बरोबर?
हां हां, त्याने वापरलेले. हां, घेतले. हां
आणि आता प्रत्यक्ष तुमच्या प्लॉटमध्ये तुम्ही वापरल्यानंतर तुम्ही रिझल्ट घेतलेला आहे, बरोबर?
हां, बरोबर.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत ही वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां, समाधानी.
इतर शेतकऱ्यांना तुमची आपली जे ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहेत त्याबद्दल काय सल्ला असेल?
त्यांनी वापरायला पाहिजे नाही, चांगला रिझल्ट आहे, जैविक आहे.
हां, कारण जैविक आहे.
हा, बरोबर.
हां, ऑर्गॅनिक असल्यामुळे ना तुमची माती भुसभुशीत होणं किंवा मग बेडमध्ये पांढरी मुळींचं प्रमाण चांगल्या प्रकारे वाढणं, हे सगळ्या गोष्टी चांगल्या प्रकारे कव्हर होतात, बरोबर?
हां हां हां.
तर मला एक सांगा, आपली जी ऑर्गॅनिक कार्बनयुक्त दाणेदार खतं आहे ती वापरून तुम्ही समाधानी आहात?
हां, बरोबर. हां, समाधानी.
हां, धन्यवाद दादा तुम्ही दिल्या माहितीबद्दल.